मित्रांनो नमस्कार. आपण आता सध्या रायगडच्या इथे आहोत. समोर जो तुम्हाला किल्ला दिसतोय हा रायगड आहे आणि रायगडला जो नवीन रोड झाला आहे तो हा नवीन रस्ता आहे रायगडला जाणारा. इथून रायगड फार फार तर एक दोन ते तीन किलोमीटरवरती रायगड आहे. जी प्रॉपर्टी आपल्या YES GRUP PROPERTYकडे विक्रीसाठी आली ती ही प्रॉपर्टी आहे. मी थोडंसं झूम करतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला फ्रंट लक्षात येईल. हे वाळलेलं झाड दिसत असेल तुम्हाला एक्झॅक्टली त्या झाडापासून ते ते साधारणतः या झुडपापर्यंत, म्हणजे साधारणतः सातशे ते आठशे फुटाचा फ्रंट या जागेला आहे. सत्तावन्न गुंठ्याचा हा टोटल प्लॉट आहे. सुंदर प्रॉपर्टी व टोटल असा वरती टेबल आहे. या रोडला सातशे ते आठशे फुटाचा फ्रंट असेल. समोरच हा पूर्ण असा निसर्गाचा अतिशय सुंदर असा व्ह्यू तुमच्या स्क्रीनवरती आहे. सुंदर प्रॉपर्टी आहे. तुम्ही स्क्रीनवरती तुमच्या व्ह्यू पाहताय. बेस्ट प्रॉपर्टी आहे. बरोबर रायगड किल्ल्याच्या समोर ही प्रॉपर्टी. सत्तावन्न गुंठ्याचा प्लॉट आहे. फ्युचरमध्ये हॉटेल म्हणा, रिसॉर्ट म्हणा, लॉज म्हणा, जे काही तुम्हाला डेव्हलपमेंट करता येईल. सुंदर प्रॉपर्टी, रोड टच प्लॉट आहे तुमच्या स्क्रीनवरती हा. आणि समोर हा रायगडचा पूर्णपणे व्ह्यू आहे. बेस्ट प्रॉपर्टी आहे. नंतर इथं प्रॉपर्टी अवेलेबल होणं खूप मुश्किल आहे. त्यामुळं आपण इंटरेस्टेड असाल तर या सत्तावन्न गुंठ्याच्या प्लॉटसाठी आजच मला संपर्क करा. सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. माझा संपर्क नंबर आहे सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. परत एकदा संपर्क नंबर रिपीट करतो, सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. सत्तावन्न गुंठ्याचा प्लॉट आहे रायगड किल्ल्याच्या बरोबर हा समोर सुंदर व्ह्यू आहे. वरती गेल्यानंतर तिथून जर आपण शूट केला तर असा सुंदर हा व्ह्यू दिसतो. सत्तावन्न गुंठ्याचा प्लॉट आहे. आपल्यापैकी कुणी या जागेसाठी इंटरेस्टेड असेल तर नक्की मला कळवा. YES GRUP PROPERTYसाठी वसीम अतार. जय हिंद, जय भारत.